MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी शब्बीर निलगर. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहतच असेल की येरवडा कारागृहाची जी पार्किंग आहे ती अपुरी तर पडतेच, शिवाय त्या पार्किंगमध्ये डंपर, माती आणि दगड टाकले झालेले आहेत, त्याच्यामुळे लोकांना गाड्या लावण्यासाठी अडचण येते. त्याच्यामुळे जेल प्रशासनाने आणि स्थानिक प्रशासनाने काहीतरी त्याच्यामध्ये दखल घेऊन जे जेल कारागृहाची जी पार्किंग आहे, ज्याच्यामध्ये एवढे मोठे मोठे दगड आणि खड्डे पडलेले आहेत, ज्याच्यामध्ये गाडी घेऊन जाण्यासाठी आणि आणण्यासाठी कसरत करावी लागते आणि त्याच्यामध्ये गाड्या पडतायत, लोक गाडीवरून पडतायत, त्याच्यामध्ये लक्ष देऊन आणि जेलची जी पार्किंग आहे ती व्यवस्थित करावी आणि नागरिकांना बाहेर तर नाही तर त्या पार्किंगमध्ये तरी जेल प्रशासनाने सुविधा द्यावी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.